नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे अशा साडीपासून आपल्याला खूप सुंदर अशा दोन कुर्ती स्टिच करायच्या आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे साडी आहे आणि साडीला बॉर्डर पण खूप सुंदर आहे. ॲक्च्युली ही साडी नवीनच घेतलेली आहे, कुर्ती स्टिच करायची आहे त्यांना, दोघी जणी बहिणी आहे त्यांच्यासाठी. आणि हा जो आहे तो पदराचा भाग आहे. पदराला अशा छोट्या छोट्या डॉट दिलेले आहेत, म्हणजे टिकल्यासारखे. आणि हा जो पदराचा भाग आहे तो आपण पुढच्या साईडला घेणार आहोत. म्हणजे एका कुर्तीला हा पुढच्या साईडला येणार आणि एका साईडला बाकीचा जो भाग आहे तो दुसऱ्या कुर्तीला आपण घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ही साडी आहे. तर बघूया आपण या साडीपासून कशा प्रकारे आपल्या कुर्ती तयार होतात ते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका. तर इथे बघा, या आपल्या दोन्ही पण कुर्ती स्टिच करून झालेल्या आहेत. त्या कशा प्रकारे आहेत ते मी तुम्हाला आता दाखवते. तर इथे बघा, हे आपल्या कुर्ती अशा प्रकारे इथे स्टिच करून झालेल्या आहेत. सुंदर असं दोन ड्रेस तयार केलेले आहेत. ती साडी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर बघा, त्याच्यापासून आपण असा खूप सुंदर असा कुर्ता तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण जो पदराचा भाग होता ना तो आपण पुढच्या साईडला घेतलेला आहे आणि जी लेस होती ती इथं पुढच्या गळ्याला अशा प्रकारे अटॅच केलेली आहे. आणि बाही पण खूप सुंदर अशी बनवलेली आहे. इथे बघा, आपली पफ स्लीव्ज असते ना त्याच प्रकारे, पण इथं वरती आपल्याला आपण चुन्या नाही दिलेल्या, फक्त इथं 4 चुन्या दिलेल्या आहेत आणि पुढं अशा प्रकारे फ्रिल केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, इथे बघा अशा प्रकारे आपण बाही केलेली आहे आणि लेस इथं लावलेली आहे पूर्ण. इथे बघा, अशा प्रकारे पूर्ण आपला कुर्ता आहे. आणि पाठीमागच्या साईडला हाफमध्ये ही पूर्ण जी डिझाईन आहे ना ती इथं बघा अशा प्रकारे हाफमध्ये आहे. तर एक कुर्ता आपण असा तयार केलेला आहे आणि दुसरा कुर्ता मी दाखवते तुम्हाला. इथे बघा, दुसरा कुर्ता पण आपण तसंच तयार केलेला आहे, पण त्याला सिंगल लेस लावली होती. तर इथं आपण त्याचीच डबल लेस करून इथं पुढच्या गळ्याला लावलेली आहे आणि हात पण तसेच केलेले आहे. दोघींचे पण ड्रेस सेमच शिवलेले आहेत, त्यांना गणपतीसाठी घालायचे आहेत आणि आता उद्या गणपती येणार आहेत, त्याच्यासाठी त्यांना हे ड्रेस दोघींना सेम सेम घालायचे होते. त्यामुळे साडीपासून असून खूप सुंदर असं हे बघा ड्रेस तयार केलेला आहे. इथं पूर्ण प्लेन आहे आणि खाली अशी डिझाईन आहे आणि पुन्हा खाली बॉर्डर आहे. खूप सुंदर असा ड्रेस तयार करून झालेला आहे. आणि हा जो ड्रेस आहे ते आपला 42 साईजचा आहे, म्हणजे 42 साईजचा हा पूर्ण दोन्ही पण ड्रेस 42 साईजचेच आहेत. आणि त्याच्यानंतर आता मी काही ब्लाऊज डिझाईन शिवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली ब्लाऊज डिझाईन तर खूप शिवणं होतं आहे, पण ना व्हिडिओ काढायला भेटत नाही, एकटीच असल्यामुळे व्हिडिओ शूट करायला जमत नाही आणि गणपतीमुळं खूप घाई आहे सध्या ब्लाऊजांची, त्यामुळं अजिबात व्हिडिओ काढायला जमत नाही आणि डिटेलमध्ये व्हिडिओ तर अजिबातच काढायला वेळ भेटत नाही आहे. तर इथे बघा, हा आपला बोटनेकचा ब्लाऊज आहे, पुढे पण बोटनेक आहे, अशा प्रकारे बघू शकता. हा पुढचा भाग आहे आणि वन टक्स ब्लाऊज आहे, पॅडेड ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे या ब्लाऊजची, तुम्ही बघू शकता.
इथे बघा, हा आहे आपला पॅडेड ब्लाऊज, दिसतोय व्यवस्थित. आणि पाठीमागे पण बोट नेक आहे, पण मध्ये आपण छोटासा गळा दिलेला आहे, याला जास्त मोठा दिलेला नाही, कारण ही साईडला जी डिझाईन होती ना, ही डिझाईनला अशी साईडने छोटे छोटे ते वर्क केलेलं आहे, मिरर वर्क असल्यासारखं नसतं का काचेचं, ते वर्क केलेलं आहे. त्यामुळे ही पूर्ण डिझाईन कटून जात होती, त्यामुळे आपण मोठी डिझाईन केलेली नाही, छोटी डिझाईन केलेली आहे. आणि आपल्याला इथं आणि इथं बटन लावायचं बाकी आहे, ते पण लावणार आहोत. आणि हे ब्लाऊज ॲक्च्युली 9 वाजता मला द्यायचे आहेत, आता वाजलेले आहेत 8, तरी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शूट करत आहे, कारण एकदा का ब्लाऊज केले की नंतर तुम्हाला याच्या डिझाईनी बघायला भेटणार नाही. तर इथे बघा, असं बोटनेकचं ब्लाऊज आहे आणि फुल स्लीव्ह शिवलेले आहेत आपल्या पूर्ण. तर इथे बघा, अशा प्रकारे हा आपला ब्लाऊज आहे. खूप सुंदर ब्लाऊज बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला या ब्लाऊज डिझाईन कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरा एक ब्लाऊज आहे आपला, आता खूप सध्या ट्रेंडमध्ये आहे फॅब्रिक पेंटिंग, तर सगळेजण फॅब्रिक पेंटिंगच करत आहेत ब्लाऊजवर. तर इथे बघा, एक ब्लाऊज आहे, त्याच्यावर पण अशा प्रकारे पेंट केलेला आहे. ॲक्च्युली साडी अशी आहे, त्यामुळे साडीच्या कलरनुसार कॉन्ट्रास्टमध्ये अशा प्रकारे ब्लाऊजवर ही डिझाईन केलेली आहे. आणि हातावर पण बघा अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, अशा फ्लावरची खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. आणि हा पण पाठीमागे बोट नेक आहे आणि पुढच्या साईडला आहे तो ओपन नेक आहे. हा पण वन टक्स आहे. ॲक्च्युली हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही, हा वन टक्स ब्लाऊज आहे, पॅडेड ब्लाऊज आहे अशा प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे, पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. आणि 3/4 हात आहे त्याचे, हाताला डिझाईन वगैरे नाहीये. आणि मी अजून एक ब्लाऊज दाखवते तुम्हाला, जो त्याला फॅब्रिक पेंटिंग केलेले आहे, पण मला तो आज स्टिच करायचा आहे, उद्याच्याला द्यायचा आहे, कारण त्यांना गणपतीच्या पहिल्या दिवशी घालायचा आहे. तर इथे बघा, ही जी डिझाईन आहे ती पूर्ण बॅक पार्टसाठी आहे, दिसते व्यवस्थित, ही बॅक पार्टसाठी आहे. आणि ही जी डिझाईन आहे ती हातासाठी आहे, इथे बघू शकता. आणि फॅब्रिक पेंटिंगच केलेली आहे आणि त्याच्यावर इथे बघा अशा प्रकारे वर्क केलेलं आहे, दिसतंय व्यवस्थित. खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज बनवून आपला तयार होणार आहे. याचा व्हिडिओ पण नाही शूट करायला भेटणार, पण तरी दाखवते मी तुम्हाला, एक आयडिया मिळेल की फॅब्रिक पेंटिंग कशा कशा प्रकारे असते. तर इथे हे काही ब्लाऊज आहेत आणि आता मी रात्री ब्लाऊज काही कटिंग करून ठेवलेले आहेत. आणि ही बघा ही साडी आहे, या साडीचा आपल्याला आता ब्लाऊज शिवायचा आहे. हा पण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि डिझायनर ब्लाऊज आहे. पुढे पण व्ही नेक आहे, पाठीमागे व्ही नेक आहे. खूप असा मस्त ब्लाऊज तयार होणार आहे. याचा मी पिक तुम्हाला कम्युनिटीला शेअर करेन. तर याचा ब्लाऊज कसा आहे तर इथे बघा, ही जी डिझाईन आहे ती हातासाठी दिलेली आहे आणि ही आहे ती पाठीमागं भाग म्हणजे फ्रंटला दिलेली आहे, पण त्या कस्टमरला पाठीमागे हवे आहे, त्यामुळे ही डिझाईन आपण पाठीमागे घेणार आहोत. आणि ही जी डिझाईन आहे ते हातासाठी दिलेली आहे. तर याचे हात आपल्याला फुल घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या ह्या ब्लाऊजची आपण स्टिचिंग करणार आहोत. आणि आता सध्या मी आणि तुम्हाला या ब्लाऊज डिझाईन आणि स्लीव डिझाईन आवडले का नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जे पुढचे नवीन व्हिडिओ येणार आहेत किंवा नवीन डिझाईन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल आणि तुम्हाला अगदी सहजरित्या ते बघता येतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि मी आता ब्लाऊज शिवायला बसणार आहे. तुम्ही घड्याळात पण बघू शकता 8 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. रात्री पण 1:30 वाजेपर्यंत ब्लाऊज ही शिवलेले आहेत आणि कस्टमरचे ब्लाऊज द्यायचे आहेत 10 वाजेपर्यंत. हा आता जो शिवणार आहे तो 10 वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर चला आता शिवते मी आणि मग नंतर ज्या डिझाईन तयार होतील त्या तुमच्यासोबत मी शेअर नक्की करेन. Thank you.